Dharashiv Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चटपटीत खमंग अशी मसाला शेवग्याची शेंग. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. काळा मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, टोमॅटो, अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कुट्टा, जिरी मोहरी, काळं तिखट, लाल तिखट, हळद, एक कापलेला कांदा आणि दहा मिनिटं हरभऱ्याची डाळ भिजवलेली आहे आणि स्वच्छ अशा धुवून शिरा काढून शेवग्याची शेंग घेतलेली आहे. चला तर आपण आता शेवग्याची शेंग बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धा तांबे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाण्यात टाकणार आहे हरभऱ्याची डाळ. त्यानंतर टाकणार आहे स्वच्छ धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा. त्यानंतर टाकणार आहे टोमॅटो, कापलेला कांदा, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचे आणि हळद. आता शेंग आणि हरभऱ्याची डाळ आपण शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटात आपली हरभऱ्याची डाळ आणि शेंग शिजते. नंतर आपण फ्राय करणार आहोत. आता मी पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे. बघूया आपली शेंग शिजली का. आता शेंग शिजलेली आहे आपली आणि डाळ पण शिजलेली आहे. आपण आता भाजीला आपण फोडणी देऊया. कढईत टाकणार आहे दोन चमचे तेल. तेल गरम झालं की टाकणार आहे जिरी मोहरी. त्यानंतर टाकणार आहे कढीपत्ता. त्यानंतर टाकणार आहे अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट, वाटणाचा काळा मसाला. सर्व साहित्य चांगलं परतून घेणार आहे. त्यानंतर टाकणार आहे लाल तिखट आणि काळं तिखट. शेवग्याची शेंग आणि डाळ शिजवलेली आहे, त्याच्यातलं थोडीशी डाळ टाकणार आहे. आता हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कुट्टा, थोडीशी कोथिंबीर आणि अजून एकदा चांगलं हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. बघू शकताय चांगला मसाला परतून झालेला आहे. आता टाकणार आहे शिजून घेतलेली शेवग्याची शेंग आणि डाळ. आता एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहे. दोन तीन मिनिटं झाकून ठेवते. दोन तीन मिनिटांनी आपण बघूया.
बघू शकता किती मस्त अशी आपली मसाला शेंग तयार झालेली आहे. वरून टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. तयार झालेली आहे आपली खमंग चटपटीत अशी मसाला शेवग्याची शेंग. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.